वो वो देखो ऊपर से क्या आ रहा है.
पहिलाच मासा आहे. पर एकरो एकरो
एक मिनट एक मिनट राजू भाई राजू भाई एक मिनट.
तीन किलोचा आहे.
नहीं
रखो उसको.
बराच टाइम नंतर मासा लागलाय.
पकड़ पकड़ के रखो. हाँ हाँ लाओ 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 लाओ, इधर लाओ, इधर लेके आओ, इधर लेके आओ.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलोय बिग रॉकला आणि आज आपण fishing करणार आहे. तर बघूया आज कोणता मासा भेटतोय ते, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर ऑलरेडी सबस्क्राईब केला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे शेवटी कमेंट करून नक्की सांगा. Thanks a lot. आपण चाललोय fishing ला बिग रॉकला बरेच दिवसानंतर. आणि बिग रॉकवर काय आपला कधी गेम झाला नाही, तर बघूया आपल्याला आज काय कोणता मासा भेटतोय ते. तर व्हिडिओ पर्यंत बघा. तर थोडी रेती होती, गडबड झाली. तर मित्रांनो, आपण बिग रॉकला पोचलोय, तर थोडं अंतरावर राहिलेलं आहे, ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. कधी कधी मासे भेटत पण नाही दिवसभर fishing करून, तर आज भेटते का बघूया आपण. तर गाड्या आल्यात खाली, आपण वरतीच लावले. बघू शकता एका एका गळाला माकली लावले आणि एका गळाला तारले लावले.
मालूम पड़ा है
बघू काय आज आपल्याला रिझल्ट भेटतोय.
शिवाजी. अरे बाद में नहीं उसका टीटी हम लाके दे, अभी लाके उसके हाथ में दे दे, समझा? हेलो,
पहिलाच कास्ट आहे आजच्या दिवसाचा. काय दिसतंय का बघूया रे.
गिर गया,
नाही गिरा,
आखिरी गिर गया ना.
नाही
हेलो,
कॅच लागलाय.
ऊपर से क्या आ रहा है वो? वो देखो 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 वो वो देखो ऊपर से क्या आ रहा है.
आने दो आने दो.
राजूभाईला चांगला big catch झालाय. पहिलाच मासा आहे, big catch आहे.
नहीं गुरु, ये नहीं है, हिल नहीं है, हिल नहीं, मच्छी
ये नहीं है ना,
हिल नहीं मच्छी है भाई.
हिल नहीं है।
राजू भाई इधर ले लो.
इधर लो, इधर लो.
ग्रुपर है, ग्रुपर है, एकरू एकरू.
एक मिनट एक मिनट राजू भाई, राजू भाई एक मिनट.
वो मत पकड़ो, नहीं तो चल देगा. दोनों एक हमारा बोनी हो चुकी है. फर्स्ट कैच
मित्रांनो फर्स्ट कॅच बिग साईजचा ग्रुपर,
बहुत अच्छा है. अरे तीन किलो, तीन किलो का है.
आज का विनर हमारा राजू भाई.
अडीच अडीच तीन किलोचा आहे.
नहीं यार, ये डेढ़ किलो का है, तीन किलो का.
रखो उसको, नीचे रखो, नीचे रखो, नीचे रखो, नीचे रखो राजू भाई. सनी दादा तुम्हारा भी बाइट हो रहा है, मैं उसके लिए नीचे.
हम्म हम्म एकरू.
हट तो हट हट
हम्म
बघू शकता मित्रांनो, राजूभाईला पहिलाच कॅच लागलाय आणि तो चांगल्या प्रकारे ग्रुपर लागलाय बघा. एक नंबर आहे साईज, तीन किलोचा पीस आहे.
पकड़।
एक नंबर राजू भाई हाथ में
हम्म राजूभाई आडवा पकडा.
संडास भी कर दिया यार.
वो छोटा लग गया भाई मेरे हिसाब से.
छोटा ही है ये.
मैं तो यहाँ नचाते हाँ मेरा बना लेगा
हम्म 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 इधर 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 हाथ डालने का राजू भाई, हाँ उधर पकडने का,
मेरे हाथ में.
उधर नहीं. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, राजूभाईला big catch लागलाय. डोमो लागलाय बघा तुषारभाईंना,
अरे थरथरतो का? साईज बघतोय.
चांगल्या साईजचा. साईज बघा डोम्याची, एक नंबर साईज आहे. ब्लॅक डोमा भेटलेला आहे बघा छोट्या हुकवर.
भेटला.
मित्रांनो आता आपण स्पॉट चेंज करतोय, आता दुसऱ्या स्पॉटला चाललोय. तर तिकडं कोणता मासे सापडते तर बघूया. इथं काय मासा बाईट पण भेटत नव्हती. आता दुसरा स्पॉट चेंज करतोय. एक मासा भेटला तो राजूभाईला. आपण पण आता दुसऱ्या स्पॉटवर जा जाऊन तो एक्सप्लोअर करूया, बघूया तिथे कोणते मासे भेटते. तर इथून आपण जाणार आहे उत्तनला, तो बघूया. ठीक आहे, वाजलेत दोन.
एकरू लागलाय, छोटा पीस आहे पण चांगला आहे, छोटा नाही मोठाच आहे. एक चांगल्या साईजचा ग्रुपर लागलाय बघा, एक किलोच्या आसपास पीस आहे, एक अर्धा किलोच्या वरती आहे मित्रांनो.
भाई जैसे रॉड उठाया ना वैसे वो टुक टुक करने लग गया, मैंने दे ही दिया उसको.
हे बघा. इकडे रामभाई आपण स्पॉटला पोचलो, सेटअप बांधत होतो तेवढ्यात इकडे मासा लागला. एक साईज चांगली आहे.
मैं बहुत अच्छे से जान गया, जब बड़ा मच्छी लगेगा ना वो आगे नहीं आएगा, उसको तुम कितना भी आवाज दो,
हाँ डर डर जाता है.
मच्छी निकालने भी नहीं आता है वो. अरे वो आएगा ही नहीं, वो क्या बोलेगा मालूम है? अरे निकालना उठाना ऐसा बोलेगा.
हाँ
मेरे को लगा था बिग रॉक पे बड़ा पीस लग गया था, तो मैंने हुक भी कर दिया उसको, और हुक करके ना मैं उसको फंसा लिया ला, और मेरे को रील करने जम रहा ही नहीं.
हाँ हम्म Fish on
चल गया वो नहीं है, है ना?
fish on guys. सकाळपासून आत्ता मासा लागलाय, बराच टायमानंतर मासा लागलाय, तो पण चांगलाच आहे. फिश ऑन गाईज,
है?
आया बडा पीस आहे, बिग फिश, मोठा पीस आहे मित्रांनो.
उठा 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 उठा, रुको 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 रुको,
राम जा आगे.
पकड़ के पकड़ के रखो. हाँ हाँ लाओ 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 लाओ, इधर लाओ, इधर लेके आओ, इधर लेके आओ.
मित्रांनो
ए, अरे ग्लव से हाथ डालना उसके अंदर, डाल डाल. अरे
ग्लव्स है ना, डालो ना हाथ.
भाई, अरे समीर दांत घसेगा वो, नीचे कर, डाल अंदर ग्लव
नि, निकलेगा वो.
डाल.
आओ आओ, अंगूठा डालो ना राम भाई, गल गलपड़े में हाथ मत डालो. <coughs> दिखाओ इधर. मित्रांनो चांगला पीस लागलाय, साधारण तीन किलोचा पीस आहे. मस्त कॅच झाल्या. सकाळपासून पहिला मासा आपला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथंच एंड करूया. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन ग्रुपर भेटतील, प- पाहायला भेटतील. अं, एक अं, राजू भाईला लागला होता, एक राम भाईला लागला आणि एक अं, घरी निघता निघता एक आपल्याला लागला शेवटचा, तो पण तीन किलोचा होता. तर मित्रांनो भेटू आपशा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे शेवटी कमेंट करून नक्की सांगा. Thanks a lot.